नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे जिंतूर तालुक्यातील बोर्डी परिसरात शेतातील पिकांचे आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून या पडझडीचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत द्यावी या मागणीसाठी बोर्डी ग्रामपंचायतच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 2 दिवस लागोपाठ झालेल्या पावसानंतर शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सोबतच लोकांच्या घरांचे देखील यात नुकसान झाले आहे आणि त्यामुळे याचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
या अतिमुसळधार पावसामुळे हिंगोली, परभणी व नांदेड जिल्ह्यात जे नुकसान झाले, तसेच आमच्या जिंतूर तालुक्यात झाले. आम्ही सर्व जमलेले शेतकरी बांधव हे बोर्डी, कसर, डवरा, मुडा, देवगाव, धानोऱ्याचे असून आम्हाला करपरा, मुख्य नदी, रेपी, नागणी व पाची पांडव यांचा विळखा आहे. यामुळे आमच्या जमिनीतील 100% पिके उद्ध्वस्त झालेली आहेत आणि पीक विमा कंपनीकडून सॅम्पल सर्वे लागू करण्यात आलेले आहेत, ते आम्हाला मान्य नाहीत. आमचे वैयक्तिक पंचनामे करण्यात यावेत. आम्ही सोबत नॉट कॅम्पमध्ये काढलेले फोटो व व्हिडिओ आणलेले आहेत, पण इथे आले असता कृषी अधिकारी संबंधित कोणीही उपस्थित नाही, आमची दखल घ्यायला तयार नाही. आणि जे आमची जमीन पूर्णतः खरडून गेलेली आहे आणि सॅम्पल सर्वे हे आम्हाला मान्य नाहीत. आम्हाला योग्य तो न्याय देण्यात यावा, विमा कंपनीने लेखी आश्वासन द्यावे, एवढी आमची अपेक्षा आहे.
शेतात गेल्याच्या नंतर पूर्ण पीक गेलं. पीक गेल्याच्या नंतर तिला अटॅक त्या महिलाला येऊन ती वारल्या गेली आणि त्याच्यानंतर आम्ही काल मौत केली आणि आज सावरून या इथं आलो. काही पिकाचं अजिबात तिला काहीच दिसलं नसल्यामुळं एकदम ती अटॅक येऊन मेल्या गेली.
पाहणी करायला पाहिजे. माझं एक म्हणणं आहे.
परमेश्वर रामराव कदम.
इतकी नुकसान झालेलं आहे, जशी आसामसारखी परिस्थिती झालेली आहे नदीमुळं आणि प्रत्यक्ष जितकं तुम्ही हे करणार आहे त्याच्यात ते समाधान होत नाही शेतकऱ्याचं, कारण की जमिनीसुद्धा खरडून गेले आणि पिकं गेले. प्रत्यक्ष केंद्राचं पथक यावं, नाही राज्याचं पथक, नाही महसूल म्हणजे महसूल खात्याची किंवा आपलं कृषी खात्याची आणि विमा कंपनीच्या सुद्धा एकत्रित मंडळींनी येऊन पाहावं असं आमचं म्हणणं आहे स्वतः.
48 तासात करण्यात यावं. शेतकरी
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.